सासरे बुवा, welcome.
हा? माझ्याच ऑफिसमध्ये येऊन तू मलाच welcome करतोस?
असं तुम्ही मला म्हणा welcome.
अरे मग असं बोल ना, welcome welcome welcome. हा बोला, काय काम आहे?
<laughs> सासरे बुवा, मी तुमच्याकडे एक केस घेऊन आलोय.
एक केस? <laughs> अरे अशा अनेक केसेस माझ्याकडे पेंडिंग असतात. तुला माहिती आहे ना, या शहरातला मी एक नामवंत वकील आहे.
हो, मला माहिती आहे तुम्ही नामवंत वकील आहात, म्हणून तर तुमच्याकडे ही केस घेऊन आलोय. माझी प्लीज प्लीज माझी ही केस घ्या तुम्ही.
इतक्या विनवण्या करतोयस? नक्की केस कसली? खुनाची?
खुनाची? मी काय खुनी वाटतो तुम्हाला?
मग दरोड्याची?
अहो, दरोडेखोर वाटतो का मी तुम्हाला?
मग रेपची?
करेन मी, करेन मी, खरंच सांगतोय तुम्हाला. असे फालतू विनोद केलात ना. अहो अहो मी मर्डर केस आणि क्रिमिनल केस घेऊन नाही आलोय. हो, मी फॅमिली केस घेऊन आलोय.
मग कुठली केस घेऊन आलात? फॅमिली केस?
हा,
कुणाच्या फॅमिलीची?
तुमच्याच फॅमिलीची,
माझ्या फॅमिलीची केस?
तुमच्याच फॅमिलीची केस मी तुमच्याकडे घेऊन आलोय, कारण मला माहिती आहे तुम्ही फॅमिली केस कधीच हरत नाही.
हा, पण काय मॅटर काय?
डिवोर्सचा मॅटर आहे.
डिवोर्सचा?
येस,
कुणाचा?
तुमच्या मुलीचा.
कोणाशी?
अरे ऑब्विसली लग्न कोणावर लावून दिलं?
हा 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 बरोबर, हा हा, आठवलं आठवलं, तुमच्याशीच लग्न लावलं होतं.
माझ्याशी ना?
अहो पण तुम्ही डिवोर्स का घेताय?
हो प्लीज मला डिवोर्स घेऊ द्या. हो
अहो जातील तिला डिवोर्स, नका घेऊ डिवोर्स.
हा हो, फालतू विनोद करू नका, विनोद करू नका, माझी केस लिहून घ्या प्लीज.
हा हा म्हणजे तुम्हाला डिवोर्स हवाच आहे तर, पण तुम्हाला माहित नाहीये, इंडियन पिनल कोडच्या अनुसार तुम्हाला जर तुमच्या पत्नीपासून घटस्फोट हवा असेल तर तुम्हाला तिला पोरगी द्यावी लागते.
हो हो. काय? पोटगी?
हा, आधी आम्ही पोरगी देतो, मग पोरगी घेतो.
विनोद करताय माझ्यासमोर? विनोद करताय? प्लीज प्लीज सासरे बुवा, असं करू नका हो, माझी केस घ्या ना प्लीज.
हा हा घेतो घेतो. अहो पण तुम्हाला सांगतोय ना, तुम्हाला पोरगी द्यावी लागेल, तरी पण तुम्हाला घटस्फोट का हवाय?
चालेल, मी पोटगी द्यायला पण तयार आहे.
अहो तुम्हाला माहिती आहे का किती पोरगी द्यावी लागते ते?
किती द्यावी लागते?
बघा, कायद्यानुसार तुम्हाला तुमच्या पत्नीला म्हणजे माझ्या मुलीला अर्धा पगार पोटगी म्हणून द्यावा लागेल.
काय म्हणालात? अर्धा पगार?
हा.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही केस जिंकलात.
अरे बाबा, हे तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का?
म्हणजे?
तू खुश का होतोयस? अरे तुझा अर्धा पगार, निम्मा पगार तुला पोटगी म्हणून द्यावा लागेल.
चालेल. अहो आजपर्यंत तुमच्या मुलीला मी पूर्ण पगार देत होतो, निदान डिवोर्सच्या निमित्ताने सुद्धा अर्धा पगार हातात येईल.
हा, अर्धा पगार, पूर्ण पगार.
अर्धा पगार पूर्ण पगार, अर्धा पगार पूर्ण पगार, अर्धा पगार पूर्ण पगार, अर्धा पूर्ण पूर्ण अर्धा. कसं वाटतंय मर्दा?
ए गर्दा जा.